राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार पा- प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले की, मी भारतीय जनता पार्टी सोडली नसून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा यांच्या सांगण्यावरून लोहा कंधार मतदारसंघातील राष्ट्रवादीकडे जागा असल्यामुळे तडजोड करून या ठिकाणी मी निवडणूक लढवली. मी देखील महायुतीचा एक घटक पक्ष आहे व काल भारतीय जनता पार्टीच्या वतीने शंखनाद कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत माजी मंत्री डी पी सावंत यांचा पक्षप्रवेश झाला असून तात्पुरता डी पी सावंत यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केल्याचे सिद्ध केले होते. तरी देखील परत प्रवेश हे भारतीय जनता पार्टीने करायला पाहिजे नसतं, अशी प्रतिक्रिया यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याची भूमिका घेतली. त्याचाच भाग म्हणून आम्ही नांदेडमध्ये देखील अहिल्यादेवी होळकरांना या ठिकाणी सर्वांनी अभिवादन केलेलं आहे. मधल्या काळामध्ये यशोगाथा महाराष्ट्राची ही जी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसने घेतली, त्याच्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांच्या संदर्भामध्ये एक दालन मुंबईमध्ये त्यांच्यावर असलेली सगळी माहिती त्या दालनामध्ये देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही सर्वांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे. माझ्या वतीनं, पक्षाच्या वतीनं मी त्यांना अभिवादन करतो आणि त्या जयंतीच्या निमित्तानं तमाम बांधवांना मी शुभेच्छा पण देतो.
तुम्ही एका मुलाखतीमध्ये असं म्हटलात की मला देवेंद्र फडणवीस यांनीच राष्ट्रवादीमध्ये आणलं.
विषय असा आहे की प्रत्येक वेळेस जेव्हा प्रश्न विचारले जातात त्या सगळ्या प्रश्नाचा कोल वेगळा असतो.
मी भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादीत गेलो तेव्हा दोन्ही नेत्याच्या संमतीने गेलो. देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा यांच्या संमतीनं मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. ही गोष्ट अतिशय सत्य आहे. त्याच्यामुळे वेगळं काही संबंधाची गरज नाही ना.
दोन हजार.
काल अमित शहांची सभा पार पडली. या सभेत जे काही पक्षप्रवेश झाले, विशेष म्हणजे काँग्रेस जिल्हाध्यक्ष आणि डी पी सावंत यांचाही पक्षप्रवेश झाला.
बघा, ते आमचा महायुतीतला घटक आहे. पक्षप्रवेशाच्या सोहळ्यामध्ये मी बोलणं काही उचित होणार नाही, परंतु देशाचे गृहमंत्री जेव्हा येतात, एवढा मोठा बलाढ्य नेता येतो, तेव्हा अशा पद्धतीचा पक्षप्रवेश करून पक्षाचा हास्य करून घ्यायला नको होता असं माझं मत आहे. कारण डी पी सावंताचा दुहेरी प्रवेश झाला, फेरप्रवेश. चार पाच दिवस वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या की मी पूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, आता मला प्रवेश करण्याची आवश्यकता नाही, असं डी पी सावंत स्वतः म्हणाले. त्यामुळे मला असं वाटतं की ते टाळलं असतं तर बरं झालं असतं. भारतीय जनता पक्षावर ज्या काही कॉमेंट्स होत आहेत त्या झाल्या नसत्या, कारण महायुती म्हणून तो देखील आम्ही विचार करण्याची आवश्यकता आहे.
ओके.